आता पुरुषोत्तम सांगतो, आई हे बघ मावशीचे पत्र, मला सारे लागले वाचू पा. तो काय म्हणतो, वाचू मी? असे म्हणून पुरुषोत्तमने मावशीचे पत्र वाचून दाखवले. मावशीचे अक्षर सुवाच्य व ठसठशीत असे. मावशी येणार होती. आईला आनंद झाला. इतक्यात इंदू आली. इंदू, उद्या येणार आहे हो सखू. तू पत्र लिहिले होतेस ना, हे बघ तिचे पत्र, दे रे इंदूताईला. आई पुरुषोत्तमास म्हणाली. इंदुताईने पत्र वाचले व ती म्हणाली, मी पाहीन त्यांना. तुम्ही त्यांच्या गोष्टी सांगत असा, वाटे की केव्हा त्यांना बघेन. इंदूच्या आईने इंदूला हाक मारली, पुरुषोत्तम चल आमच्याकडे, आईने सांजा केला आहे, चल. इंदू म्हणाली, जा बाळ, त्या परक्या नाहीत हो, असे आईने सांगितले तेव्हा तो गेला. माझ्यामुळे तुझे हाल, तुझे असे हाल, तुला नीट खायला प्यायला नाही देता येत. मी अभागी आहे, काय मी तरी करू? वडील आईजवळ बसून म्हणत होते. आता वडिलांनाही वाटायला लागलं, मला मुलांचंही नीट देता येत नाही, आईचंही नीट करता येत नाही, औषधोपचार होत नाही, आई बरी होत नाही आहे, म्हणजे नाही का सगळ्यांना दुःख होत होतं. हे काय असे, तुम्हीच जर हातपाय गळून रडायला लागलेत तर धाकट्या पुरुषोत्तमाने काय करावे? पुरुषांनी धीर सोडता कामा नये. तुम्ही काही मनाला लावून घेऊ नका. तुमच्या जीवावर मी पूर्वी उड्या मारल्या आहेत, सारी सुखे भोगली, वैभवात लोळले, मला काही कमी नव्हते हो. आले आहेत चार कठीण दिवस, जातील. मी पाहिले नाही तरी मुलांचे वैभव तुम्ही पहा. आता आईला कळून चुकलं की आपण आता बरे होणार नाही, या आजारपणातून आपली सुटका होणार नाही, या आजारपणातच आपल्याला देवबाप्पाच्या घरी जावं लागणार आहे. म्हणून आई श्यामच्या वडिलांना म्हणते, मुलांचे वैभव तुम्ही पहा, तुमच्या डोळ्यात मी येऊन बसेन हो, असे आई बोलत होती. तू सुद्धा बरी होशील, सखू येत आहे, ती तुला बरं करील. वडील म्हणाले, कशाला खोटी आशा, आता आतून झाड पोखरले आहे सारे, ते पडणारच हो. माझे सोने होईल, भरल्या हातानं मी जाईन, सुवासिनी मी जाईन. तुम्हाला कोण म्हणून फक्त वाईट वाटते, नाहीतर काय कमी आहे तुमच्या मांडीवर, तुमच्याजवळ मरण यावे याहून भाग्य कोणते? या भाग्यापुढे सारी सुखे तुच्छ आहेत. या भाग्याच्या आनंदामुळे सारी दुःखे मला आनंददायकच वाटतात, असे बोलत आईने वडिलांच्या मांडीवर आपला गडद हात ठेवला. बोलण्याने आईला थकवा आला होता. पाणी, थोडे पाणी द्या ना तुमच्या हाताने, आईने प्रेमाने सांगितले. वडिलांनी झारीने थोडे पाणी तोंडात ओतले. तुमच्या हातचे पाणी म्हणजे पावनगंगा, अमृताहूनही गोड आहे. बसा आज माझ्याजवळ. आईला कळून चुकलं, आज आपला शेवटचा दिवस आहे.
आज आपण देवबाप्पाच्या घरी जाणार हे आईच्या लक्षात आल्यावर आई श्यामच्या वडिलांना सांगते, तुम्ही आज माझ्याजवळ बसा, जाऊ नका कोठे, मी डोळे मिटून तुमचे ध्यान करते हो, असे बोलून वडिलांचा हात हातात घेऊन आई डोळे मिटून ध्यान करू लागली. फार थोर, भरीवर आणणारे पावन असे ते दृश्य. या इंदूच्या आई या, म्हणून विनयशील वडील बाहेर उठून गेले. राधाताई आईजवळ बसल्या. आईच्या केसांवरून हात फिरवी हात फिरवला. केस जरा सारखे केले. पहाटे येणार वाटते तुमची बहीण, त्यांनी विचारले. हो, पत्र आले आहे, इंदूने वाचले, आई म्हणाली. तिनेच सांगितले. बरे होईल, प्रेमाचं माणूस जवळ आलं म्हणजे बरे वाटतं, राधाताई म्हणाल्या. सारी प्रेमाचीच माणसे आहेत, ते जवळ आहेत, तुमचा शेजार आहे, आणखी काय पाहिजे मला? कारण सगळे तुम्ही काळजी घेता यानं मला खूप बरं वाटतंय, असं आई म्हणाली. थोडा वेळ बसून राधाताई निघून गेल्या. मावशी पहाटे येणार होती. पुरुषोत्तम किती लवकर उठला होता. तो सारखा गाड्यांचा आवाज ऐकत होता. बोटींची माणसे घेऊन येणाऱ्या बैलगाड्या पहाटेच्या सुमारास पालगडला येत. जरा कवाडीशी गाडी थांबली असे वाटताच पुरुषोत्तम धावत जाई व पाही, परंतु गाडी पुढे निघून जाई. शेवटी एक गाडी आमच्या बेड्याशी थांबली. आपल्या बेड्याशी थांबली रे, आजी म्हणाली. दुर्वांची आजी पोतेरे घालीत होती. पुरुषोत्तम धावत गेला. वडीलही पुढे गेले. होय, मावशीच आली होती. पुरुषोत्तम करंडी घेऊन आला. वडील ट्रंक घेऊन आले. ट्रंक म्हणजे पेटी. मावशी वळकटी घेऊन आली होती. भाडे घेऊन गाडीवान निघून गेला. भाडे म्हणजे त्याचे पैसे घेऊन तो गाडीवान निघून गेला. आई, मावशी आली ना, ही बघ खरेच आली. आईला हलवून पुरुषोत्तम म्हणाला. पहाटेच्या वेळेला आईला स्वप्न पडत होते. आली, माझी वाट मोकळी झाली. हे शब्द कानावर पडता पडता आई म्हणते, मावशी आली का, आता माझी वाट मोकळी झाली. मोकळी झाली म्हणजे काय बाळांनो, मी आता देवबाप्पाच्या घरी जायला मोकळी झाले. बघा आई कशी म्हणते. अर्धवट शुद्ध अर्धवट जागृती होती. मावशी आईजवळ बसली. कितीतरी वर्षांनी बहीण बहिणीला भेटत होती. आईची दशा पाहून ती पा अस्थिरचमय देह पाहून मावशीचे डोळे भरून आले. रडू आलं मावशीला. आईची ही अवस्था पाहून मावशी रडायला लागली. अक्का, मावशीने हाक मारली. त्या हाकेत, त्या दोन अक्षरात मावशीचे प्रेमळ व उदार अंतःकरण ओतलेले होते. आलीस सखू, बस, तुझी वाट पाहत होते. म्हटले केव्हा येतेस, पण आलीस लवकर. प्राण कंठी धरून ठेवले होते. म्हटले तू येशील, ही मुले तुझ्या ओटीत घालून तुझ्या पदरात घालून जाईन सखू. आई रडू लागली.
अक्का, हे काय वेड्यासारखे? मी आले आहे, आता बरी होशील हो. तुला बरे वाटू दे, मग तुला व पुरुषोत्तमला मी घेऊन जाईन. आता मला नोकरी लागली आहे. मावशी म्हणाली. नको हो आता कोठे जाणे येणे, आता फक्त देवाकडे जाऊ दे मला. आई सांगते, मला आता कुठेही जायचं नाही, आता मला फक्त देवाकडे जाऊ दे. या पा या मठीतच कुडी पडू दे. मठीतच म्हणजे जे काही माझे झोपडीचं घर आहे ते मला देवबाप्पाच्या मठासारखं आहे, मंदिरासारखं आहे. आणि ह्या माझ्या मंदिरातच, माझ्या घरातच माझा हा देह जाऊ दे, असं आई सांगते. मी आग्रह करून करून झोपडी बांधवली, ती स्वतंत्र झोपडी बांधवली, येथेच माझ्या राजवाड्यातच देह पडू दे. म्हणजे आपलं घर हे किती प्रिय असतं, जसं आहे ते राजवाड्यापेक्षा कमी नसतं असं आई सांगते. त्यांच्या मांडीवर जवळ असता मरण येऊ दे. माय मरो मावशी जगो असे म्हणतात ते खरे ठरो. सखू, तुला ना मूल ना बाळ, तुझा संसार देवाने आटपला. जणू माझ्या मुलांसाठीच तुला त्याने निर्माण केले. माझ्या मुलांचे सारे तू कर, तू त्यांची आई हो. आई बोलत होती. आता आईला बोलता येईना, आवाज क्षीण होत होता, आईला त्रास होत होता, तरी आई सांगत होती सखूला, म्हणजे श्यामच्या मावशीला, सखू तू माझ्या मुलांना सांभाळ बर का ग, माझ्या मुलांचं सगळं नीटनेटकं कर बर का ग, माझ्या मुलांची आई हो, कारण आता माझी देवबाप्पाच्या घरी जायची वेळ झालेली आहे. अक्का हे काय असे बोलू नकोस, बोलण्याने त्रास होतो, जरा पड, मी थोपटते हं, असे म्हणून मावशीने बरोबरचे ब्लँकेट आईच्या अंगावर घातले. चौघडी व गोधडी याशिवाय तिला काही माहीत नव्हते. मावशी आईला खरोखरच थोपटत बसली. गंगा व यमुना यांचे पावित्र्य येथे होते. उषा आणि निशा यांच्या भेटीतच गांभीर्य होते. म्हणजे पा इतकी ती प्रेमळ आई आज अंथरुणाला खिळून होती बाळांनो. आणि आईला शेवटच्या क्षणीसुद्धा असं वाटत होतं की माझ्या बाळांनी सुखी राहावं, आनंदी राहावं, माझ्या बाळांना त्यांच्या जीवनामध्ये यश मिळावं, त्यांनी जे जे काही शिक्षण घेतलंय त्यांनी खूप उच्च शिक्षण घ्यावं, त्यांना चांगली नोकरी लागावी आणि त्यांचं जीवन वैभवात जावं. म्हणजे आई चांगली असते तेव्हा ही मुलांचाच विचार करते आणि आई आजारी असते तेव्हा सुद्धा बाळांनो ती आपल्या मुलांचाच विचार करते. मग जर प्रत्येक क्षणी आपली आई जर आपला विचार करत असेल तर आपण थोडा का क्षण होईना आपल्या आईचा विचार करायला पाहिजे ना. त्यामुळे आजपासून घरी गेल्यानंतर न आईला उठून कोणी बोलणार नाही.
आईला त्रास होईल असं कुणी वागणार नाही. आपल्या आईमुळं आपल्या आईला आपले वडील, गावातले चार माणसं बोलतील असं आपण वागायचं नाही. आधी इथून सुरुवात करा, मग आपण आईची काळजी घ्यायला जाऊया. आवडली गोष्ट सगळ्यांना? समजली? काय शिकलात गोष्टीतून?
आईला कधी उलटून बोलायचं नाही, आईची सेवा कराय मदत करायची आणि ना
आई आपल्यासाठी करते, पण आपण आईसाठी करत नाही.
हा
कोणत्याही गोष्टीला लाज बाळगू
हा लाज कामाला लाज बाळगायची नाही, पण सगळ्यात महत्वाचं, आई आपल्यासाठी खूप काही करते. उठल्यापासून झोपेपर्यंत आई आपल्यासाठीच करत असते, पण आपण आईसाठी काहीच करत नाही. पण आजपासून आपण आईला मदत करायला सुरुवात करायची. ठीक आहे?
हो. मॅडम.